आता आपण उभे आहोत, हे पाय गुरपळी गाव आहे. उमरखेड अ, तालुका आणि हदगाव तालुक्याच्या सीमेवरती भागावर असलेलं हे हदगाव तालुक्यातील हे गुरपळी गाव आहे. आणि ह्या गुरपळी गावाच्या पहा, हे नदी इकडची उमरखेड तालुक्यामध्ये येते. सीमावर्ती भागातली नदी आहे आणि ह्या ठिकाणी पहा रेतीची तस्करी फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पहा, हे खड्डे दिसत असतील. हो का, हे रेती चाळलेली आहे. आणि पहा, समोर तुम्हाला ढिगारे ढिगारे दिसतील. पहा, उमरखेडचा भाग आहे, उमरखेड तालुक्याचा भाग आहे हा. आणि पहा, ह्या ठिकाणी एक बैलगाडी सुद्धा ह्या ठिकाणी हो का तुम्हाला समोर दिसत असेल. हे बैलगाडी रेती दिवसा घेऊन जात आहे, दिवसा आत्ता. पहा, ही गा बैलगाडी आहे. या ठिकाणी सगळे खड्डे पडलेले आहेत आणि पहा, रेतीचे ढिगारेच ढिगारे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. दुपारचे सव्वा तीन वाजलेले आहेत आणि पहा, आता एकदम नदी शांत आहे. उमरखेड साईडचा भाग आहे हा. आणि ही रात्रीला मोठ्या प्रमाणात चोरी होते ह्या ठिकाणी. रात्रभर ह्या ठिकाणाहून रेतीचे ट्रॅक्टर, ट्रक चालतात. पहा, हे रेतीचे ढिगारे पहा, खड्डेच खड्डे ह्या ठिकाणी पडलेले तुम्हाला दिसतील. पहा, हा बैलगाडीवाला हो का रेती नेत आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या नदीमध्ये ढिगारे ढिगारे दिसतील. पाया का समोर प्रशासनाचा कुठलाही या ठिकाणी कर्मचारी नाही. सगळ्याचे हप्ते बांधलेत अशी चर्चा आहे. आणि या ठिकाणी आरामशीर रेती चाळून नेली जाते, चाळून जशी पाहिजे तशी रेती. बारीक पाहिजे असेल तर बारीक पहा, मोठी पाहिजे असेल तर मोठी. पहा, एकदम ढिगारे ढिगारे तुम्हाला खड्डे दिसतील. पहा, हे सगळे नदीमध्ये आणि हे एकदम गुरपळी गावाला लागून आहे. पहा, हे गुरपळी गाव बघा, तुम्हाला हे गावाचा टावर दिसत असेल. आणि हा भाग हा उमरखेड तालुक्याचा भाग आहे. आणि या ठिकाणी कोरडं पात्र आहे आणि या कोरडं पात्रातून पहा रेतीची चोरी होत आहे. हा भाग हा उत्तर दिशा आहे. आता तुम्हाला दक्षिण दिशाकडं सुद्धा दाखवतो. आणि या ठिकाणी सुद्धा पहा, इकडे मोठ्या प्रमाणामध्ये इकडं सुद्धा रेतीची चोरी होत आहे आणि प्रशासन मात्र झोपलेलं आहे. शासनाचा लाखो करोडो रुपयाचा महसूल ह्या ठिकाणी बुडत आहे.
खरं म्हणजे लाडकी बहीण योजना असेल, घरकुल असेल, सिमेंटचे रस्ते असतील, विकासात्मक कामे जे सरकार सध्या करत आहे त्यांच्या तिजोरीवर सुद्धा मोठा ताण येत आहे आणि महाराष्ट्र शासनाचं रेती धोरण चुकीचं आहे आणि त्यामुळे लाखो करोडोचा महसूल ह्यातून बुडत आहे. आणि ह्या रेती तस्करीमधून मोठे रेती माफिया तयार होत आहेत. व्यसनाधीन लोकांची संख्या यामुळं वाढत आहे आणि शासनाने लवकरात लवकर रेती धोरण या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे. अवैध रेती तस्करी थांबवली पाहिजे आणि उजाळ माथ्यानं लोकांना रेती घेऊन जाता येईल अशा पद्धतीची याची हराशी झाली पाहिजे आणि दोषी अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी तालुक्यातील नागरिकांची मागणी आहे. मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत होतात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.